आपल्या सोनपेठपासून जवळ असलेल्या शेळगाव या ठिकाणी नदीच्या मुखातून रहस्यमय पद्धतीने पाणी येतं मित्रांनो. हे पाणी कुठून येतं, कसं येतं, काय ते तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, मी आहे तुमचा प्रथम दीक्षित. तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज निघालतो शेळगावला. शेळगावला सगळ्यात पहिलं मी गेलो माळावरच्या सोमेश्वर मंदिरात. सोमेश्वर मंदिरात गेलो, तिथं बघतो तर एवढं भारी वातावरण, एवढं भारी व्ह्यू होतं. पुन्हा इथं मा- मंदिरात आलो, मंदिरात येऊन देवाचे दर्शन केलं. सम्याला म्हणलो, सम्या माझ्या संग राहतील असं फिरशील म्हणलं. सम्या पुन्हा आम्ही निघालो ते रहस्यमय ठिकाण हुडकायला. आणि त्या ठिकाणी ठिकाणचं नाव ऐकलं तर सगळं ऐकलं तर पण सापडणार का झालं तर गावाला विचारत विचारत सगळीकडे फिरत फिरत आम्ही सगळीकडे बेजार झालो. तर शेवटी काय मंदिर सापडलं. त्याला म्हणलं आता घरी जाऊ. सम्या म्हणलं थांब म्हणलं थोड्या अजून हुडकू. मग अजून जरा हुडकलं की इथं मंदिर सापडलं. म्हणलं इथं त्रास वाटलं. इथं नंदी दिसलं की आम्ही खुश झाला. म्हणलं नदीच्या तोंडातून पाणी काय आहे ना. तर मंदिरात जाऊन दर्शन करा. मंदिरात जाऊन दर्शनाच्या आधी कुत्राचं दर्शन झालं. अचानक कुत्रा आल्यामुळे सम्या भेले भिला. सम्या भेल्यानंतर पुन्हा इकडे आला देवीचे दर्शन करायला. दर्शन देवीचे दर्शन करून पुन्हा निघालात आम्ही आपलं ठिकाण हुडकणार. ठिकाण का सापडणार झालं तर मित्रांनो, शेवटी आम्ही इकडून तिकडून वन वन हुडकून आम्हाला एक ठिकाण सापडलं. इथं पाणी इथे दिसलं. पुन्हा पाण्याचा आवाज आला आणि पाण्याच्या आवाजाच्या दिशेने गेलं. इथं येऊन बघतो तर नंदीचं मुख दिसू लागलं. लय आम्ही एवढं खुश झालो मित्रांनो. शेवटी आम्हाला शेवटी आम्हाला ठिकाण सापडलं मित्रांनो. आम्ही खूप खुश झाला. ते ठिकाणापाशी गेलो तिथं मस्त एवढं भारी वातावरण होतं इथं. पण लोकांना खूप घाण करून ठेवलं होतं. हे पाणी कुठून येते काय ते शोध लावा म्हणून गेलं जवळ. तर शोधचं का आपल्याला का डोकं लागला नाही एवढं. तरी पण मी शोध लावायचा प्रयत्न केला. सम्याला विचारलं, सम्या तुला काय आयडिया आहे का म्हणलं. सम्या म्हणला मला काय माहीत नाही म्हणला. पुन्हा जाऊ द्या म्हणलं, तुला काय माहीत नाही म्हणलं, मीच हुडकतो म्हणलं. मी हुडकलो शेवटी, पण साईड शेवटी काय सापडलं नाही मित्रांनो. वरून बघतो एवढं घाण केलं होतं लोकांना. तरी मी शोध लावायचा प्रयत्न केला. वरून बघितलं म्हणलं वर काय पाईपलाईन गिपलाईन केली का म्हणलं. पाईपलाईन तर काय दिसू लागलं दिसणार झाली मित्रांनो आपल्याला. माझं म्हणणं आहे की एवढं रहस्यमय ठिकाण आपल्या सोनपेठमध्ये सगळ्या सोनपेठकरला माहीत असलं पाहिजे, सगळ्यांनी जाऊन बघितलं पाहिजे एवढं का आहे इथं.
संध्याकाळी.
पुन्हा थोडा वेळ आम्ही निघाला सोनपेठला जायच्या रस्त्यानं. सोनपेठला जायचं हॉटेल दिसलं. हॉटेलच्या इथं बाहेर चिमण्या दिसल्या. चिमण्या ते बघितल्या, स्प्राईट ते पिलो. पुन्हा आम्ही निघालो सोनपेठला. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्रथम दीक्षेला फॉलो करा. उद्या भेटेन. Bye bye.